पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या चैत्यभूमीवर दाखल झाल्या होत्या आणि मुख्य सचिव सैनिकसह चैत्यभूमीवर त्यांनी हजेरी लावली. तसंच सरन्यायाधीशांच्या कानउघडणीनंतर चैत्यभूमीवर रश्मी शुक्ला या दाखल झाल्या आणि सैनिक कार्यक्रमाला अनुपस्थित राहिल्याबद्दल सरन्यायाधीश भूषण गवईंनी नाराजी व्यक्त केली होती. नंतर आता रश्मी शुक्ला यांनी चैत्यभूमीवर हजेरी लावलेली आहे. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि मुख्य सचिव सौनिक या गैरहजर होत्या. आपण पाहतोय रश्मी शुक्ला यांनी चैत्यभूमीवर जात दर्शन घेतलेलं आहे. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. शुभम, रश्मी शुक्ला यांनी चैत्यभूमीला भेट दिलेली आहे आणि विशेष म्हणजे सरन्यायाधीशांच्या नाराजीनंतर त्यांची ही भेट देण्यात आली होती. तर काय माहिती आहे या सगळ्या संदर्भात?
स्नेहा, आपण बघू शकतो आपल्या भारत देशाचे नवीन सरन्यायाधीश भूषण गवई हे जे आहेत त्यांचा आज भव्य सत्कार सोहळा जो आहे मुंबई दादर या ठिकाणी होत होता आणि त्या दरम्यान त्यांनी भाषणामध्ये असं सांगितलं होतं की खंत आहे त्यांना की प्रोटोकॉलनुसार त्यांना भेटण्यासाठी कोणीच आलेलं नाही आहे किंवा त्यांचा सत्कार करण्यासाठी कोणीच आलेलं नाही आहे, असं त्यांनी भाषणामध्ये वक्तव्य केल्यानंतर संपूर्ण प्रशासन जे आहे ते लगबगीने सर्व अधिकारी दादर चैत्यभूमी या ठिकाणी पोहोचले होते, ज्यामध्ये स्वतः डीजी रश्मी शुक्ला, पोलीस आयुक्त देवेन भारती आणि राज्याचे चीफ सेक्रेटरी सुजाता सौनिक या देखील त्या ठिकाणी उपस्थित होत्या. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस भूषण गवई त्या ठिकाणी पोहोचले सरन्यायाधीश, तेव्हा त्यांच्यासोबत त्यांची बातचीत देखील झाली आणि बातचीतीनंतर माफी देखील त्यांनी मागितली. आणि त्यानंतर मात्र भूषण गवई यांनी सांगितलं की जे काही झालं ते मी कळवलेलं आहे, प्रोटोकॉल बाबत माझी कोणतीही आता नाराजगी नाही असं देखील त्यांनी म्हटलं. पण ज्यावेळेस इतका महाराष्ट्राचा सुपुत्र ज्यावेळेस येतो या ठिकाणी दिल्लीवरनं शपथ घेतल्यानंतर, त्यावेळेस प्रोटोकॉलनुसार सर्वांनी हजर राहणं जे आहे अनिवार्य असतं, सत्कार करणं अनिवार्य असतं, स्वागत करणं अनिवार्य असतं.
नक्कीच. खरं तर तसं बघायला गेलं तर शुभम, प्रोटोकॉल जो आहे तो प्रोटोकॉल पाळणं महत्त्वाचं असतं.
पण हे यांच्या
मात्र स्वतः रश्मी शुक्ला सुद्धा तिथे अनुपस्थित होत्या, मात्र नंतर त्यांनी तिथे हजेरी लावलेली आहे. तसंच रश्मी शुक्ला यांच्यासोबतच काही अन्य ज्या महत्त्वाच्या व्यक्ती आणि अधिकारी आहेत त्यांचं सुद्धा तिथे उपस्थित असणं अपेक्षित होतं. मात्र काय सांगण्यात येतं, कोणीच कसं का आलं नाही? कारण अत्यंत नाराजीची बाब आहे खरं तर ही.
खरं पाहायला गेलं स्नेहा तर आज रविवारचा देखील दिवस आहे, त्या कारणास्तव देखील अनेकांच्या सुट्ट्या असतात असा एक तर्क जो आहे तो लावण्यात येत आहे. पण मात्र याबद्दल कोणीही न काही बोलणं हे उचित समजत होतं आणि स्वतः भूषण गवई यांनी आता कुठली खंत नाही असं स्पष्ट केल्यानंतर संपूर्ण चर्चेंना जो आहे तो पूर्णविराम या ठिकाणी मिळाला होता. पण सदर बाब जी आहे ही वरपर्यंत गेलेली आहे. दिल्लीमध्ये देखील याची चर्चा जी आहे ती सुरू आहे. यावर आता उद्या सोमवार असेल, प्रशासकीय दिवस असतो उद्या सोमवारपासून, सोमवार ते शनिवार, यामध्ये काही कारवाई करण्यात येतं का किंवा अन्य कुठल्या गोष्टी चर्चेला जातात का हे देखील पाहणं आता महत्वाचं असणार आहे.
धन्यवाद शुभम या सगळ्या माहितीबद्दल.